महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्य सरकारचा मोठा निर्णय. पंधरा जानेवारी रोजी मतदानाच्या दिवशी मतदार असलेल्या सर्व अधिकारी, कर्मचारी व कामगारांना पगारी सुट्टी बंधनकारक आहे. हा आदेश शासकीयच नव्हे तर खासगी आस्थापनांनाही लागू असून आवश्यक सेवांसाठी सशुल्क सवलत देण्याचे निर्देश देण्यात आले आहे.
महापालिका निवडणुकीसाठी मतदारांना निर्भयपणे मतदान करता यावे यासाठी राज्य सरकारने कडक निर्णय घेतलाय. पंधरा जानेवारी रोजी मतदानाच्या दिवशी सर्व मतदार असलेल्या कर्मचाऱ्यांना पगारी सुट्टी देणे बंधनकारक ठरण्यात येणार आहे. हा आदेश शासकीयच नव्हे तर खासगी कंपन्या, I T कंपन्या, कारखाने, मॉल्स, दुकाने, हॉटेल्स आणि सर्व व्यावसायिक आस्थापनांना लागू आहे. या सुट्टीच्या बदल्यात कोणतीही पगार कपात किंवा रजा समायोजन करण्यात येणार नाही. अत्यावश्यक सेवांमध्ये काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना किमान दोन ते तीन तासांची सशुल्क सवलत देऊन मतदानाची संधी देणे बंधनकारक आहे. सुट्टी न देणाऱ्या आस्थापनांविरोधात कर्मचारी निवडणूक अधिकारी किंवा कामगार आयुक्तांकडे तक्रार करू शकतात.